नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
आज आपण एकक स्थानी शून्य असताना वर्ग संख्या काढणे हे पाहणार आहोत. बघा, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग, आता दहाचा वर्ग माहिती आहे तुम्हाला?
एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्याऐंशी, हो, शंभर,
दहाचा वर्ग. पण आता वीसचा वर्ग काढायचा आपल्याला, वीसचा वर्ग काढायचा. याच्यासाठी सोपी ट्रिक आहे. काय करायचं बघा, काय करायचं, शून्य डबल घ्यायचा, शून्य शून्य दोन शून्य घ्यायचे, बरोबर?
हो,
आता दशक स्थानी कोणता अंक आहे?
दोन,
दोनचा वर्ग किती?
चार,
चार. म्हणजे वीसचा वर्ग किती आला?
चारशे, चारशे,
किती आला वीसचा वर्ग? शाबास. आता तीसचा वर्ग पाहू आपण, पाहायचं आहे ना?
हो,
पहिलं काय करायचं?
दोन शून्य,
वा शाबास. किती शून्य घ्यायचे?
दोन,
शून्यासाठी दोन शून्य घ्यायचे. आता काय करायचं?
तीनचा वर्ग, तीनचा वर्ग,
दशक संख्या तीन आहे, तीनचा वर्ग नऊ, म्हणजे तीसचा वर्ग किती आला रे?
नऊ, नऊशे
शाबास. आता कितीचा काढायचा गड्या?
चाळीस,
चाळीसचा वर्ग. पहिलं काय करायचंय?
दोन दोन शून्य घ्यायचे,
शून्याचे शून्यासाठी शून्याचा वर्ग आपण दोन शून्य लिहू आणि चारचा वर्ग
सोळा,
चाळीसचा वर्ग किती आला?
एक हजार सहाशे, एक हजार सहाशे,
किती? आता पन्नासचा वर्ग काढायचा. कोण काढतोय?
मी
हर्षद, तू काढतोय? वा, दुसरीचा मुलगा हर्षद. टाळ्या वाजवा त्याला जोरात जरा. आता काय करायचं? पाचाचा वर्ग. पाचाचा वर्ग किती आहे माहिती तुला? शाबास. परत टाळ्या वाजवा त्याला जोरात. किती आला रे?
दोनशे दोन
तो वाचतोय बघा. संख्या किती आहे ही? अं, बस. अं, सैराज संख्या वाच.
दोन हजार पाचशे,
शाबास. सैराजला पण टाळ्या वाजा. पन्नासचा वर्ग किती आला?
दोन हजार पाचशे,
आता सैराज काढीन साठचा वर्ग. सैराज चल.
टोपी काढ. काय करायचं पहिलं?
दोन शून्य वाढायचे.
शाबास,
सात चौदा छत्तीस.
मोठ्याने बोल.
सात चौदा छत्तीस.
साठचा वर्ग किती आला रे मग?
तीन हजार सहाशे.
किती?
तीन हजार सहाशे.
हा, टाळ्या वाजा त्याला. आता सत्तरचा वर्ग काढायचा. कितचा?
सत्तर.
कोण काढतंय?
सर मी सर मी सर मी सर मी.
अं, हसन काढ बरं. अगोदर काय करायचं? दोन शून्य. शाबास. आता सातचा वर्ग म्हणा बरं.
एकोणपन्नास.
मग सत्तरचा वर्ग किती आला?
चार हजार नऊशे. चार हजार नऊशे.
किती आला?
चार हजार नऊशे.
शाबास, टाळ्या वाजा हसनला. आता ऐंशीचा वर्ग काढायचा आहे.
सर मी सर मी सर मी सर मी सर मी
ऐंशीचा वर्ग आदेश काढ. किती आला राजेश ऐंशीचा वर्ग?
सहा हजार चारशे.
सहा हजार.
चारशे.
टाळ्या वाजा त्याला. आता नव्वदचा वर्ग
सर मी सर मी सर मी.
अभिजित काढ. शाबास. किती आहे नव्वदचा वर्ग?
आठ हजार.
ऐका हा,
आठ हजार शंभर.
शाबास, टाळ्या वाजा. आता काढायचा आहे शंभरचा वर्ग.
सर मी सर मी सर मी सर मी सर मी.
विराज काढ. चुकला विराज तू. हा, किती आला शंभरचा वर्ग? किती आलाय?
दहा हजार. दहा हजार.
किती?
दहा हजार.
शाबास, बसा. टाळ्या वाजा त्याला. हा इथं वर्ग ना. हा. नंतर एकशे दहाचा वर्ग काढायचा आपल्याला. कोण काढतो?
बघा, दोन शून्य घेतले, एक दोन, आणि अकराचा वर्ग किती आहे?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस.
एकवीस.
किती आली संख्या? कोण वाचतंय? संख्या कोण वाचतंय? सायराज वाच.
एक लक्ष
नाही.
बारा हजार
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार.
बारा हजार
उभा राहून.
बारा हजार शंभर.
शाबास, छान संख्या वाचली, बारा हजार शंभर. आता एकशे वीस, एकशे वीस चा वर्ग कोण काढतंय?
मी मी
काढ. किती आलं वाच?
चौदा हजार चारशे.
चौदा हजार चारशे.
चारशे.
आणखीन पुढे काढायचे ना?
हो.
हो.
डस्टर कुठे आपलं? डस्टर घे. पुस्तक आता हे
हो.
हो.
आपण दोनशे पर्यंत जाऊ. हा, एकशे वीस चा काढला ना, आता कितीचा काढायचा?
हो. हो. एकशे पन्नास. एकशे तीस.
एकशे तीस चा वर्ग काढू. कसं काढावं लागेल? परत एकदा काढून दाखवतो मी. शून्याचा वर्ग डबल शून्य ठेवायचा आणि तेराचा वर्ग किती रे?
एकशे एकोणसत्तर.
एकशे,
एकोणसत्तर.
म्हणजे एकशे तीस चा वर्ग किती आला मग?
सोळा हजार नऊशे.
सोळा हजार नऊशे.
नऊशे.
एकशे चाळीस चा वर्ग कोण काढतंय?
तर मी सांगू किती?
काढ वर विराज. दोन शून्य ठेवले. हा,
एकशे
चौदाचा वर्ग किती?
दोनशे एकशे शहाण्णव.
मराठी किती आलं रे उत्तर?
एकोणीस एकोणीस हजार सहाशे.
एकशे सहाशे. हजार सहाशे.
किती?
एकोणीस
एकोणीस हजार सहाशे.
एकोणीस हजार.
सहाशे.
सहाशे.
शाबास. आता एकशे पन्नास चा काढायचा आहे, बरोबर? समाधान काढ बरं. पंधराचा वर्ग किती?
दोनशे पंचवीस.
व्यवस्थित व्यवस्थित लिहितो. पाचच चांगलं सांग.
किती आला बरं एकशे पन्नासचा वर्ग मग?
बावीस हजार पाचशे.
बावीस हजार पाचशे.
हा
बावीस हजार पाचशे.
किती?
बावीस हजार पाचशे.
आता दोनशेचा वर्ग काढू आपण. डबल शून्य दिला, बरोबर. आता वीसचा वर्ग किती आहे माहिती आहे तुम्हाला?
वर्ग चारशे.
किती?
चारशे.
चारशे. म्हणजे किती आलं रे उत्तर? वीसचा वर्ग, दोनशेचा वर्ग किती आला?
चाळीस चाळीस हजार.
चाळीस हजार.
चाळीस हजार. तीनशेचा वर्ग किती? तोंडी सांगता का कोणी?
सर मी सर नव्वद हजार.
समी समी
विराजला टाळ्या वाजा. दोन शून्य मांडले आणि तीसचा वर्ग किती?
नव्वद हजार.
तीसचा वर्ग नऊशे आहे का नाही?
हजार नऊशे.
म्हणजे किती आला?
नव्वद नव्वद
नव्वद हजार. आता पाचशेचा काढू बरं आपण.
सर मी
हा बी काढ बरं. पन्नासचा वर्ग
दोन
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे.
पलीकडे शून्य पुढे एक शून्य वाढ. किती आलं रे उत्तर?
पंधरा हजार.
हा
दोन लक्ष पन्नास हजार.
किती?
दोन लक्ष पन्नास हजार.
म्हणजे बघा आपल्याला दुसरा पण नियम याला वापरता येईल. जसं आपण दोन अंकी संख्येला शून्याला दोन शून्य देतो, तसं तीन अंकी संख्येला दोन शून्याला काय करायचं?
चार शून्य.
चार शून्य द्यायचे. आता आपण पाहू चारशे, एका शून्याचे दोन शून्य दिले वर्गासाठी आणि दुसऱ्या शून्याचे दोन शून्य दिले, चार शून्य झाले. आता चारचा वर्ग सोळा.
सोळा. सोळा.
मग बघा किती आलं उत्तर चारशेचा वर्ग?
एक लाख साठ हजार.
एक लाख.
साठ हजार.
साठ हजार.
मग मज्जा आहे का नाही वर्ग संख्या काढताना? बघा याच्यामुळं काय झालं तुमचं संख्या तुम्हाला वाचता आला चांगल्या आणि आनंद आनंददायी पद्धतीनं तुम्ही गणित वेगवेगळं करण्याचा प्रयत्न केला.
हो.
सगळ्यांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपण.